शेतकऱ्याच्या पोरी जन्मापासूनच शोषिक असतात. मी आज घरी जरी असते तरी बी काय बदललं असतं? आमच्या घरातच गुराचा गोठा आहे, शेणामोतातच आमची पोरं मोठी होत्यात बघा, काय बी होत नाही त्यांना. परत एक लांब श्वास घेऊन आणि हुंदका दाबून ती परत म्हणाली, तसं बी लई मोठी लढाई लढायची आहे माझ्या लेकीला अजून. म्हणजे कसली लढाई? मला नाही कळलं. सर, माझ्या नवऱ्याचं काय होणार आहे हे तुम्हाला बी माहिती आहे, पण तरी बी आपण तग धरून राहिलोय. माझ्याकडं बघून तुमचा जीव तुटतो म्हणून माझ्या नवऱ्यासाठी तुम्ही दिवसरात्र धडपडताय हे दिसतंय मला. पण माझा नवरा जर नाही राहिला तर मला बी आणि माझ्या बाळाला बी कुणीच थारा देणार नाही सर. जलमल्या जलमल्या स्वतःच्या बापाला खाल्लं म्हणून आयुष्यभरासाठी अपशकुनी म्हणून ठपका लागल माझ्या पोरीच्या कपाळी. कुणी तिच्याशी चार शब्द गोड बोलणार नाही की जवळ घेणार नाही. कदाचित माझं बी दुसरं लगीन लावून देतील. दुसरा नवरा माझ्या पोरीकडं बघल नाही बघल काय सांगावं. आयुष्यभरासाठीचा वनवास लागल बघा माझ्या पोरीच्या मागं. आणि सर, उद्या जर माझ्या पोरीनं मला मोठं झाल्यावर विचारलं की आई, कधी मला माझ्या बापानं डोळं उघडून बघितलं होतं का गं? माझ्या डोक्यावरनं कधी हात फिरवला होता का गं? मला कधी जवळ घेतलं होतं का गं त्यानं? तर मी तिला काय उत्तर देणार की मीच तिला तिच्या बापाच्या जवळ जाऊ दिलं नाही म्हणून? हे समजा विचार केला म्हणून लगेचच डिस्चार्ज घेऊन बाळाला यांच्याकडे घेऊन यायची गडबड केली बघा सर. तिच्या बोलण्यानं डोकं सुन्न झालं होतं. 16-17 वर्षाची पोरच ती, पण तिचं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बघून मी अवाक झालो. किती विचार केला होता तिनं. आजच्या काळातली छोट्या छोट्या कारणावरून ब्रेकअप करणारी आणि घटस्फोट घ्यायला जाणारी जोडपी कुठं आणि ही मुलगी कुठं, काही ताळमेळच नाही. खरंच एक डॉक्टर म्हणून किती सुपरफिशियली बघत असतो आपण पेशंटकडं. त्यांच्या आयुष्यात चाललेली ही लढाई आपल्यासमोर कधीच येत नाही. मी सिस्टरना सांगितलं, ठीक आहे, बाळाला शिवरामच्या शेजारी थोडा वेळ झोपू दे, पण सरांना कळू देऊ नका.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी जरा लवकरच वॉर्डमध्ये आलो. सरांचा राऊंड चालू होण्याच्या आधीच मला बरंच पेपरवर्क करायचं होतं, म्हणून मी 40-50 पेशंटच्या फाईल्सचा ढीग समोर घेऊन बसलो होतो. तितक्यात एक ज्युनियर नर्स माझ्याकडे पळत आल्या आणि म्हणाल्या, सर, शिवराम रडतोय. सर, मला वाटतंय तो रिस्पॉन्स देतोय, त्याच्या डोळ्यातून पाणी येते सर. मी मान वर न करताच तिला म्हणालो, अगं नाही, त्याला कंजेक्टिव्हायटिस झाला आहे, आयड्रॉप टाकताय ना तुम्ही? त्यावर त्या म्हणाल्या, सर एकदा येऊन बघा ना प्लीज. आता त्या हट्टालाच पेटल्या म्हणून मी हातातलं काम बाजूला ठेवलं आणि शिवरामला बघायला गेलो. पाहतो तर त्याच्या दोन्ही डोळ्यातून खळखळ पाणी वाहत होतं आणि त्याच्या डोळ्यात हालचाल दिसू लागली होती. मी भलताच खुश झालो. त्याच्या डोळ्याच्या पापण्यांची उघडझाप चालू झाली होती. वॉर्डमध्ये सगळेच खुश झाले होते. पुढच्या 1-2 दिवसात त्याच्या हातापायाची हालचाल देखील सुरू झाली आणि शिवराम हळूहळू शुद्धीवर येत होता. वर्णन वेलो सर देखील त्याचा रिस्पॉन्स पाहून खुश झाले. ते बघून सरांनी माझं कौतुक केलं. See Praveen, I told you, if you take a good care of him till the meningitis settles, we will get him back. सरांचा शब्द मी खाली पडू दिला नव्हता. पुढच्या 4-5 दिवसात त्याचा श्वास देखील चांगला चालू लागला आणि आज तब्बल 25 दिवसांनी तो व्हेंटिलेटरवरून बाहेर आला. असं असलं तरी तो अजूनही बेडरिडनच होता. हातापायांची हालचाल व्हायची, पण ती अजून म्हणावी तशी नव्हती. पण आता आम्ही त्याच्याशी काय बोलतो हे त्याला कळायचं. डोळ्यांनी हातवारे करून तो रिस्पॉन्स द्यायचा. आज रविवार होता. सुट्टीचा दिवस असल्यामुळं मी जरा निवांतपणे वॉर्ड वर्क करत होतो. इतक्या सिस्टरने गरमागरम चहा माझ्यासमोर ठेवला आणि म्हणाल्या, काय सर, आणलं की नाही लेकीनं बापाला परत? मी म्हणालो, म्हणजे? काही नाही सर, शिवरामचा जीव अडकला होता लेकीमध्ये, म्हणूनच तो शुद्धीवर आला बघा. मी हसत सिस्टरना म्हणालो, सिस्टर उगाच फिल्मी डायलॉग मारू नका. तो एवढे दिवस लॉकडाऊन फेजमध्ये होता आणि जसं त्याचं मेनिंजायटिस बरं झालं तसा तो शुद्धीवर आला. न्यूरोसर्जरीच्या पुस्तकात दिलंय सगळं, एकदा वाचून बघा. अच्छा, मग एवढे दिवस का नाही आला तो शुद्धीवर? सिस्टर एकदम ठसक्यात म्हणाल्या. अच्छा, मग एवढे दिवस का नाही आला तो शुद्धीवर? सिस्टर एकदम ठसक्यात म्हणाल्या. एवढ्या ढीगभर टेस्ट, औषधं, अँटीबायोटिक्स असून सुद्धा काही फरक पडत होता का सर? पण पोरगी आल्यावर कसा 4 दिवसात शुद्धीवर आला की नाही? सर, 20 वर्ष झाली मला या वॉर्डमध्ये. तुमच्या पुस्तकांच्या पलीकडची न्यूरोसर्जरी बघितली मी आयुष्यात.
सिस्टरांचं बोलणं मी फारसं मनावर घेतलं नाही, पण दिवसभर डोक्यामध्ये विचार घोळत राहिला. खरंच काय असते ही जगण्याची ओढ? कोमामधल्या पेशंटला ती ओढ जाणवत असेल का? त्या चिमुकल्या बाळाच्या स्पर्शानं शिवरामला जगण्याची ओढ मिळाली असेल का? त्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून त्याचा देखील जीव कासावीस होत असेल का? त्या पैंजणाच्या आवाजानं, त्या पावडर आणि काजळाच्या वासानं शिवरामला नवीन चेतना मिळाली असेल का? खरंच त्या बाळामुळंच तो परत आलाय? आणि ते बाळ नसतं तर तो नसता बरा झाला? नाही नाही, काय वेड्यासारखे विचार करतोय मी. It's a natural course of the disease. Meningitis settle झाल्यावर आपोआपच मेंदूची सूज कमी झाली आणि तो शुद्धीवर आलाय, असं मी स्वतःलाच बजावलं. आपण डॉक्टर असून सुद्धा असा विचार करायला लागलो तर काय होणार? मी पटकन तो विचार मनातून झटकून टाकला. पुढं 10-12 दिवसात शिवराममध्ये बराच फरक पडला. बेडमध्ये पडल्या पडल्या तो बऱ्यापैकी हालचाल करायचा. आता त्याची परत एकदा डिस्चार्ज घेण्याची वेळ आली. डिस्चार्जच्या दिवशी सरितानं माझ्या पायावर डोकं ठेवलं. खूप अवघडल्यासारखं वाटलं मला. तिनं माझ्या मागं लागून लागून माझा एक फोटो मागून घेतला. माझ्या पाकिटामध्ये एक पासपोर्ट साईजचा फोटो होता, तोच मी तिला देऊन टाकला. फोटो बघून ती जाम खुश झाली. हा फोटो मी फ्रेम करून घेणार असं म्हणाली. आज तिनं पाण्यात बसवलेल्या देवाला पण बाहेर काढलं गेलं. शिवराम अजूनही बेडवरच होता. खाण्यासाठी आणि युरिनसाठी नळी बसवलेली होतीच, पण सरिताही या एका महिन्यात चांगलीच तयार झाली होती. औषधांची नावं तर तिला तोंडपाठ होती. घरीच नवऱ्याची काळजी घेते आणि काही लागलं तर फोन करते असं म्हणून तिने डिस्चार्ज घेतला. पुढं 1.5-2 महिने असेच निघून गेले. आता नवीन पेशंट, नवीन सर्जरीज यामध्ये मी पूर्णपणे बुडून गेलो. सरिताला आता मी जवळजवळ विसरून गेलो होतो. एकदा असाच वॉर्डमध्ये बसल्यावर सिस्टरनी विषय काढला, सर, सरिताचा काही फोन? 2 महिने होत आले, काहीच खबर नाही तिची. फॉलोअपला पण आली नाही ना? अरे हो, काहीच कॉन्टॅक्ट नाही. तिचं पुढं काय झालं कोणास ठाऊक. सिस्टर म्हणाल्या, मी खूप वेळा फोन करून बघितला पण तिचा फोन नाही लागत. काय झालं असेल सर? नवऱ्याला अशा अवस्थेत घेऊन गेली म्हणून तिला आणि तिच्या पोरीला घराबाहेर तर नसेल ना काढलं? का शिवरामला काही बरं वाईट? या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नव्हती. आता मात्र मला खूपच बेचैन व्हायला झालं. मनात शंका येऊ लागली की शिवरामचं नक्कीच काहीतरी बरं वाईट झालं असणार, नाहीतर निदान फॉलोअपला तरी आली असती.
2 दिवस कशातच लक्ष लागलं नव्हतं. तरी ऋषी सर म्हणाले होते, कुठल्याही पेशंटमध्ये इमोशनली इन्व्हॉल्व्ह होऊ नकोस म्हणून, त्रास होतो. 2 दिवसांनी असाच OPDमध्ये पेशंट बघत बसलो होतो. एवढ्यात एका अननोन नंबरवरून फोन आला. सर, सरिता बोलते. ओळखला का सर? अरे सरिता, कुठं होतीस एवढे दिवस? फोन नाही केलास? असं म्हणून मी तिला चांगलं सुनावलं. पण ती म्हणाली, सर त्यावेळी ॲम्ब्युलन्सनं मी यांना घरी घेऊन आले, पण येताना एवढं 600 किलोमीटर अंतर कापायला जड झालं. 3-4 वेळा थांबायला लागलं. त्या गडबडीत माझा मोबाईल हरवला. त्यातच तुमचा नंबर बी गेला सर. मग फोन कसा करणार? मग मागल्या आठवड्याला आमच्या शेजारच्या गावातला एक जण तुमच्या हॉस्पिटलला आलता, त्याच्याकडनं तुमचा नंबर मागवला आणि आज फोन लावला सर. पुढल्या आठवड्यात येणार आहे फॉलोअपला ह्यांना घेऊन. म्हणजे शिवराम व्यवस्थित आहे? चुकून भलतंच तोंडातून निघून गेलं. तिकडून सरिता एकदम उत्साहात म्हणाली, आणि म्हणजे काय, त्यांना काय झाले? कसे बघा पोरीबरोबर खेळत बसलेत, घ्या बोला त्यांच्याशी. शिवराम बोलत होता. प्रवीण सर, एवढंच बोलला आणि त्याचा कंठ दाटून आला. पुढं त्याला बोलता येईना. फक्त फोनवर त्याचा मुसमुसून रडण्याचा आवाज येत होता. प्रवीण सर. बराच वेळ तो मुसमुसत होता. मग सरितानं फोन घेतला. मी तिला विचारलं, नाव काय ठेवलं ग मुलीचं? तिनं सांगितलं, सावित्री. सावित्री? किती योग्य नाव ठेवलंस. अगं ती सावित्री होती जिनं आपल्या नवऱ्याला मरणाच्या दारातून परत आणलं, आणि ही आजच्या जगातली मी बघितलेली सावित्री जिनं आपल्या बापाला खेचून आणलं. लॉकडाऊन चालू असताना कुठल्या तरी एका वेब सिरीजमध्ये, पाताळ लोकातली सिरीज, एका कुत्रीचं नाव त्यांनी सावित्री असं ठेवलं होतं. ते बघून त्याचवेळी खटकलं होतं मनाला. नवीन पिढीला सावित्रीची चुकीची ओळख व्हायला नको म्हणून मी बघितलेल्या या सावित्रीची गोष्ट आज तुम्हाला सांगावीशी वाटली.
शेतकऱ्याची पोर सावित्री या कथेचे लेखक doctor Praveen Survase, consultant neurosurgeon, Columbia Asia Hospital, Pune. त्यांचा मोबाईल नंबर 7738120060. या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी.